शासनाच्या नियमाला बगल देत होत असलेल्या नोंदणीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी स्मरणपत्र दिले होते, मात्र त्याचा वेगळाच अर्थ उपनिबंधक यांनी लावलाय. वर्ग दोनच्या जमिनीवर साठे करार आणि कुलमुखत्यार पत्राची बेकायदा नोंदणी डहाणू तालुक्यात भूखंड घोटाळ्याची चर्चा सर्वत्र होताना दिसते. डहाणू तालुक्यातील आसनगाव या ठिकाणी असणाऱ्या एका सामाजिक जमिनीचा भाग भाजपच्या स्थानीय पदाधिकाऱ्यांनी विकत घेण्याच्या उद्देशाने केलेला हा साठे करार व कुलमुखत्यार पत्राची नोंदणी डहाणूच्या उपनिबंधक यांनी केल्याने वाद निर्माण झालाय. राजकीय बळावर ही बेकायदा नोंदणी झाल्याचा आरोप होत असून खरेदीदारांनी मात्र ही बाब नियमाच्या चौकटीत केल्याचा दावा केलाय. आसनगाव येथील सर्वे नंबर एकशे एकाहत्तर एकशे बहात्तर मधील शासनाच्या मालकीची असलेली सुमारे एकोणपन्नास हेक्टर पैकी तीन हेक्टर मालकीची मालकीच्या जमिनीचे साठे करार व कुलमुखत्यार पत्र त्याची नोंदणी डहाणू उपनिबंधक कार्यालयात एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आली होती. विशेष म्हणजे पालघर जिल्हाधिकारी यांनी दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्ग दोनच्या जमिनी खरेदी प्रक्रियेत दस्तऐवज नोंदणी करू नये असे आदेश बजावले होते. मात्र या आदेशाचे उल्लंघन केल्याचा आरोप जमिनीच्या सहभागीदारांकडून केला जातोय. वर्ग दोन मध्ये समाविष्ट जमिनीवर उपनिबंधकांचा दावा जिल्हाधिकाऱ्यांना अमान्य आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे पत्र आपल्याला सहा जानेवारी रोजी प्राप्त झाले होते, परंतु त्यापूर्वीच साठे करार नोंदणीकृत केल्याचा दावा डहाणूच्या उपनिबंधकांनी केला. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की दोनच्या जमिनीची परस्पर विक्री होत असल्याचे निदर्शनास आल्याने जिल्ह्यातील सर्व उपनिबंधक कार्यालयांना जमिनीच्या दस्त नोंदणी शासनाच्या पूर्वपरवानगीशिवाय करू नये असे पत्र लिहिले होते. नियम हे पूर्वापार असल्याने पत्र त्यांना नियमांचे स्मरण करून देण्यासाठीचे होते. त्यामुळे पत्र उशिराने मिळाल्याची बाब ग्राह्य धरता येऊ शकणार नाही असे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी सांगितले.